31 डिसेंबर आणि नूतन वर्षानिमित्त लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीतील लॉज व्यावसायिक, वाईन शॉप, बिअर शॉप आणि रेस्टॉरंट बारचे चालक आणि मालक यांची लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे बैठक घेण्यात आली. मीटिंगमध्ये असणारे कामगार यांचे व्हेरिफिकेशन करून घेणे, ज्या ग्राहकांकडे दारू पिण्याचे लायसन आहे त्यांना दारू द्यावी, 18 वर्षाखालील मुलांना दारू देऊ नये, बिलावरून ग्राहकांशी वाद घालू नये, स्वयंसेवक नेमावेत, हॉटेल बाहेर CCTV कॅमेरे लावावेत, ग्राहकांना जास्त वेळ रेंगाळत ठेवू नये, हॉटेल बार नेमून दिलेल्या वेळेनंतर चालू राहणार नाहीत याची खबरदारी घेण्यात यावी, वेळेत बंद करावे, ध्वनिक्षेपकाचे वापरासंबंधी सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या निर्देशनाचे काटेकोरपणे पालन करावे, महिलांच्या सुरक्षितताकरिता महिला गार्ड नेमावेत, कोणी संशयित आढळून आल्यास तत्काळ पोलीस स्टेशन येथे कळवावे, तसेच कोणताही अनुसूचित प्रकार घडत असल्यास तात्काळ 112 नंबरला डायल करावे. हॉटेलमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात रोड कव्हर होईल अशा पद्धतीने CCTV कॅमेरे लावावे. हॉटेलमध्ये आग प्रतिबंधक उपकरणे सुस्थितीत ठेवावी, सिक्युरिटी ऑडिट करून घेण्यात यावे, तसेच कायदा सुव्यवस्थेबाबत योग्य ते सूचना देऊन मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील तसेच 30 ते 35 hotel, bar, wines, permit room, lodge यांचे चालक मालक उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.